Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आवळ्याचा मोरावळा. एखाद वेळेस काय होतं की पाक जास्त घट्ट होतो किंवा पातळ झालं तर ते खूप वेळा आटवावं लागतं. आज आपण इथे परफेक्ट प्रमाणात बनवणार आहोत, ते सुद्धा वर्ष ते 2 वर्ष मोरावळा आरामात टिकेल. सुरुवात करूया. तर मोरावळ्यासाठी ताजे हिरवेगार टवटवीत अर्धा किलो एवढे आवळे घेतले आहेत. आवळे घेताना जास्त कोवळे डागाळलेले आवळे घेऊ नये. आवळा असा थोडासा मोठा आणि परिपक्व झालेला आवळा घ्यायचा. तर तो कसा ओळखायचा? मोठा तर असतोच, पण लालसर होते तो एका बाजूने किंवा पूर्ण लालसर झालेला असतो आणि थोडीशी अशी जाळी असते. तो आवळा मोरावळा बनवण्यासाठी फार मस्त असतो. त्याचा मोरावळा 1 ते 1.5 वर्ष आरामात टिकतो. आवळे जवळपास डिसेंबरपासून यायला सुरुवात होते. तर आवळ्यामध्ये आयरन, व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आढळतात, जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असे आहेत. आवळ्याचा मोरावळा उन्हाळ्यात एक जरी खाल्ला तरी पूर्ण दिवसभराच्या उष्णतेला सहन करण्याची ताकद देतो, अर्थातच प्रतिकारशक्ती वाढवतो. आता आवळे आपण एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेऊयात आणि आता यात घालूया पुन्हा पाणी. आवळे बुडेल इतपत पाणी यात घालूया आणि एक रात्रभर झाकण ठेवून असेच पाण्यात राहू देऊयात किंवा एक 4 ते 5 तास पाण्यात ठेवले तरी काही हरकत नाही किंवा अजिबात वेळ नसेल तेव्हाच आवळे तुम्ही स्वच्छ धुवून एक 10-15 मिनटं पाण्यात ठेवून तेव्हाच मोरावळा बनवू शकता. आता एक 8 ते 9 तासानंतर आपण यातील सर्व पाणी काढून घेऊयात आणि एकदा आवळे पुन्हा धुवून घेऊयात. आता आवळे धुवून घेतल्यानंतर यातील सर्व पाणी निथळून घेऊयात आणि कॉटनच्या रुमालाने चांगलं कोरडे करून घेऊयात. एका कॉटनच्या कपड्याने थोडे थोडे आवळे करून चांगले पुसून घेऊयात. याच पद्धतीने एका कॉटनच्या कपड्याने सर्व आवळे मी इथे पुसून घेते. म्हणजे चांगले हे आवळे कोरडे करून घ्यायचे, अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. किंवा एक 10 ते 15 मिनटं पंख्याखाली ठेवलं तरीही चालेल. मी एक 10 ते 15 मिनटं पंख्याखाली ठेवून घेतलेत. मस्त आवळे कोरडे झाले आहेत, अजिबात इथे पाण्याचा अंश दिसत नाही आहे. आता आवळ्यामध्ये मस्त पाक मुरला पाहिजे म्हणून त्यासाठी आपण याला फोर्कने असे छेद करून घेऊयात. तर हे पहा, आवळ्याचं बी लागेपर्यंत काट्याने याला छेद करायचं आहे चांगले आतपर्यंत, पण मात्र काळजीपूर्वक हे छेद करताना आवळा पकडायचा आहे. थोडा जरी हात सरकला तरी हा काटा किंवा फोर्क आपल्या हातात जाऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वक एकदम सावधगिरीने या आवळ्यांना असे काट्याने छेद करायचे आहेत. आता ज्या आवळ्याला छेद करून झाले ते दुसऱ्या भांड्यात ठेवायचे आणि याच पद्धतीने सर्व आवळ्यांना आपण छेद करून घेऊयात.
तर आता आवळ्याला छेद करेपर्यंत मी गॅसवर आधीच पाणी गरम करायला ठेवले होते. इथे सर्व आवळ्यांना छेद करून झालेत, तोपर्यंत तिकडे पाणीही गरम होत आहे. आता पाण्याला चांगली खळखळ उकळी आली पाहिजे तेव्हाच आवळे सोडायचे. तर इथे मी पाण्याला लवकर उकळी येईल म्हणून झाकण ठेवून घेतले होते. आता मस्त अशी पाण्याला उकळी आली आहे, हे पहा. आणि आता यात सोडूया आपण आवळे. तर असे थोडे थोडे करून आपण यात आवळे सोडून घेऊयात. आता आवळे घातल्यावर थोडंसं पाण्याचं तापमान कमी झालं आहे म्हणून पुन्हा एक उकळी येण्याची वाट पाहूयात. गॅस मी मोठ्या आचेवर ठेवला आहे. आता हे आवळे सर्व एकाच ठिकाणी आले आहेत म्हणून चमच्याने असे थोडेसे हलवून घेऊयात आणि पुन्हा याला खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. तर झाकण ठेवून घेऊयात म्हणजे अजून याला चांगली उकळी येईल. आणि एक 3 ते 4 मिनटं असंच झाकण ठेवून उकळी येऊ दिली, हे पहा. आता झाकण काढून घेतले एक 4 मिनटानंतर. आता पुन्हा एक 2 ते 3 मिनटासाठी मंद आच करून झाकण ठेवून घेतले आणि मंद आचेवर एक 4 ते 5 मिनटं असेच आवळे शिजत होते. आणि त्यानंतर गॅस बंद करून एका मिनिटाने मी झाकण काढले. आता पाण्यातून सर्व आवळे काढून घेऊयात. तर हे पाणीसुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाही, चपातीचं कणिक भिजण्यासाठी, भात बनवण्यासाठी वापरू शकता. आता आवळे काढून घेतले. आता आवळ्याचा पाक करण्यासाठी इथे मी साखर घेतली आहे. त्यानंतर घेतलं आहे बडीशेप, वेलची आणि काळं मीठ. तर साखरेचं प्रमाण इथे मी अर्धा किलो एवढी साखर घेतली आहे किंवा 2 ते 4 चमचे भरती आहे. तर अर्धा किलो आवळे असतील तर एक 600 ग्रॅम एवढी साखर घेऊ शकता. बरोबर असं प्रमाण येतं किंवा अर्धा किलो साखर घेतली तरी काही हरकत नाही. तर आता खलबत्त्यात मी बडीशेप आणि वेलची अशी जाडसर कुटून घेतली. बडीशेप मात्र भाजूनच घ्यायची, थोडीशी भाजून मगच कुटायची. तर अर्धा चमचा एवढी बडीशेप आणि 1 ते 2 हिरवी वेलची घेतली. आता पाक करण्यासाठी इथे कढाईमध्ये साखर घातली. गॅस मी चालू केला नाही अजून आणि साखरीवरच आवळे घालून घेतले. आता ही साखर आपण थोडीशी अशी गोलसर फैलावून घेऊयात. आतमध्ये चमच्याने असे आवळे मिक्स करूयात आणि साखर अशी थोडीशी बाजूला करूयात आणि यात घालूया आता आपण पाव ग्लास एवढं पाणी किंवा अर्धा कप एवढं पाणी. तर हे पहा, आता पाणी घातलं आणि आता मी गॅस ऑन केला आहे आणि आता हे पाण्यात मिक्स करूया. गॅस चालू केला पण मात्र मी मंद आचेवर गॅस ठेवला आहे आणि मंद आचेवरच मी हे वितळून घेत आहे. तर अजून साखर आपली वितळली नाही. हे पहा, मंद आचेवरच मी इतपत हे हलवत राहिली. कढई थोडीशी लहान आहे माझी, स्टीलचं भांडं थोडंसं लहान आहे. तुमच्याकडे मोठं असेल तर मोठ्या भांड्यात हे आवळे चांगले आपल्याला गरगर हलवता येतात. तर कढई लहान आहे म्हणून पाक जरा घट्टसर आहे अजून, म्हणून हलवायला थोडंसं जड जाते. हे पहा, मी कुठेही गॅस मोठ्या आचेवर केला नाही आहे आणि कुठेही पाण्याचा वापर केला नाही आहे, लक्षात घ्या. सुरुवातीलाच पाणी घातलं, त्यानंतर कुठेही पाणी घातलं नाही. पाणी वापरायचं आहे तुम्हाला तर तेव्हाच पाणी थोडंसं कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला कुठेही पाणी वापरायचं नाही किंवा गॅस मोठ्या आचेवर करायचं नाही. पुन्हा सांगते, आता पाक आपला तयार झाला किंवा नाही तो कसा ओळखायचा किंवा आवळ्यात कसा पाक मुरेल, तर हे पहा, असा पाक एका प्लेटमध्ये घेऊन एक तार होत असेल तर समजायचं की आपला पाक बरोबर झाला आहे. मंद आचेवरच आपण एक तारी पाक करून घेतला. आता गॅस बंद केला आणि बंद केल्यावर यात घालूया काळं मीठ, त्यानंतर भाजलेली बडीशेप आणि वेलची पूड. आपण बडीशेप भाजून आणि वेलची खलबत्त्यात कुटून ती जाडसर अशी पावडर केली. यात आता मिक्स करून घेऊयात. गॅस मी बंद केला आहे आणि बंद करूनच हे मिक्स करून घेतलं. आता आपण गरम कढईमध्ये जास्त वेळ आवळ्याचा मोरावळा ठेवायचा नाही, एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतला. तुमच्याकडे जर काचेचं भांडं असेल तुम्ही त्यात काढून घेऊ शकता. तर हे पाकही आपला मस्त असा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. अजून हा पाक थोडासा घट्टसर आहे. अजून एक 2 तासांनी हा पाक थोडासा पातळ होईल, कारण की आवळ्यातलं जे ज्यूस आहे, आवळ्यात जे पाणी असतं एक्स्ट्राचं, तेही या पाकात मुरेल आणि पाक अजून थोडासा पातळ होईल. म्हणजे याच्यातला जो रस आहे आवळ्यातला तोही या पाकात मुरेल आणि पाक असा पातळसर होईल. तर स्टीलच्या भांड्यात आपण जास्त वेळ ठेवू शकत नाही, म्हणून एखाद्या काचेच्या बरणीत किंवा काचेच्या भांड्यात 2 ते 3 दिवस हा पाक मुरू द्यायचा. तर मस्त असा मोरावळा तयार होतो. इथे 2 तासांनी थंड झाल्यावर तुम्ही चाशणी पाहू शकता. तर 1 ते 1.5 तास झाला आहे, पाक आपला पूर्ण थंड झाला आहे. तर हे पहा, मोरावळा थंड झाल्यावर याचा पाक किती मस्त झाला आहे, एकदम मधासारखा, अजिबात घट्ट नाही आहे, एकदम मधासारखा असा पाक झाला आहे आणि पूर्ण रसरशीत असा हा मोरावळा झाला आहे. तुम्ही पाहू शकता. 1 ते 1.5 वर्ष हा मोरावळा आरामात टिकतो. आणि 1-2 दिवसानंतर तुम्ही काचेची बरणी स्वच्छ धुवून अजिबात पाण्याचा हात न लागू देता काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. 1-2 दिवसांनी पाक मस्त आवळ्यात मुरेल, मोरावळा खाण्यासाठी परफेक्ट तयार होईल. फक्त लोखंडी ॲल्युमिनियमच्या भांड्यात शिजवू नका किंवा जास्त वेळ ठेवू नका. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.